आज आपण बघणार आहोत ते म्हणजे दोन दोष एकत्र बिघडले असतील तर कोणत्या मुद्रेने त्याला जागेवर आणता येतं किंवा संतुलित करता येतं. आता पित्तही आहे आणि वातही आहे, मग अशा वेळेला अशी मुद्रा की जी दोन्हीही तत्व संतुलित करेल. आता वात जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेला येते ती तर्जनी, जी वायुतत्व दाखवते. अंगठा दाखवतो अग्नितत्व, मध्यमा दाखवते आकाशतत्व, अनामिका पृथ्वीतत्व आणि कनिष्ठिका दाखवते जलतत्व. आता वातही बिघडलाय आणि पित्तही बिघडलाय, म्हणजे पित्तशामक मुद्राही करायची आणि त्याचबरोबरीने वायुमुद्राही करायची. मग काय करायचं, आपल्या अंगठ्याच्या तळाला आपली तर्जनी लावायची आणि अंगठ्याचं टोक करंगळीच्या तळाशी. ही मुद्रा एकाच वेळेला आपला वातही कमी करणार आहे आणि शरीरामध्ये वाढलेलं पित्त देखील कमी करणार आहे. करून बघा, सातत्य ठेवा आणि तुमचे अनुभव जसे कळवताय तसे सतत कळवत राहा, कारण ते इतरांना दिशादर्शक ठरतात.